नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची अपडेट सी ई टी सेलकडनं उपलब्ध झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये असे अनेक विद्यार्थी असतात की ज्यांचं फार्मसीला प्रवेश घेण्याचं स्वप्न असतं. त्यासाठी विद्यार्थ्यांनी P C B C E T दिलेली असते. काही मुलं असे असतात की ज्यांनी नीट परीक्षेची तयारी केली असते, तर नीट परीक्षेच्या माध्यमातून सुद्धा फार्मसीला ॲडमिशन विद्यार्थ्यांना घेता येतं. अर्थात नीटमध्ये कमी मार्क्स आले, तिकडं कुठेही ॲडमिशन होत नाही आहे, तर अशा परिस्थितीमध्ये नीटच्या स्कोरवर रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेऊन आपण फार्मसीच्या ॲडमिशनला जाऊ शकतो. सो महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं एक महत्त्वाची जी अपडेट आलेली आहे, फार्मसीच्या रजिस्ट्रेशन प्रक्रिया आता सुरू होती आहे. नेमकं शेड्यूल काय असणार आहे, कशा पद्धतीने पुढची पुढची प्रक्रिया असणार आहे, थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिले तर P C B C E T दिलेली असेल किंवा नीट परीक्षा दिलेली असेल आणि फार्मसीला प्रवेश घेतोय आपण, तर कोणते कोर्सेस उपलब्ध असतात, तर ते आपण पहिले समजून घेऊ. एक तर B pharmacy, bachelor of pharmacy हा चार वर्षाचा डिग्री कोर्स आपल्याला उपलब्ध असतो. याशिवाय फार्म डी, तर फार्म डी हे एक या या कोर्सचं ड्युरेशन एकूण सहा वर्षाचं आहे. नॉर्मली पॉप्युलर जो आहे इंडियामध्ये तो फार्मसी असते. फार्म डीला बाहेरच्या देशामध्ये बऱ्यापैकी मा मागणी आहे किंवा त्याचा स्कोप जास्त असतो. इंडियामध्ये जास्त फार्मसीला विद्यार्थी व पालक जे ते महत्त्व देतात. तर ही जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे, तर ही आता येत्या सात जुलैपासनं, म्हणजे आज पाच जुलै आहे, सात जुलैपासनं जे तर ही रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल. शेवटची जी तारीख असणार आहे ती चौदा जुलै सायंकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. तर साधारण असं गृहीत धरूया आपण, आठवडाभराचा कालावधी या ठिकाणी रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी आपल्याला उपलब्ध आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना फार्मसीला प्रवेशासाठी जायचं असेल, अशा विद्यार्थ्यांनी या दिलेल्या तारखेच्या आत आपलं रजिस्ट्रेशन नक्की पूर्ण करावं. त्यानंतर व्हेरिफिकेशनची एक जी प्रक्रिया आहे ती साधारण केव्हापासून आहे, तर व्हेरिफिकेशन आठ तारखेपासून आपल्यासाठी उपलब्ध असेल आणि या ठिकाणी पंधरा जुलै म्हणजे पंधरा जुलैला सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला व्हेरिफिकेशनची प्रक्रिया उपलब्ध आहे. थोडक्यात काय, तर रजिस्ट्रेशन सात ते चौदा आणि व्हेरिफिकेशन आठ ते पंधरा. आता दोन महत्त्वाच्या बाबी याच्यामध्ये सांगतो. व्हेरिफिकेशन हे दोन प्रकारे उपलब्ध असतं. एक असतं फिजिकली जाऊन त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन करणं, दुसरं असतं आपलं ई स्क्रुटिनी कमिटीकडं ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करून ऑनलाईन पद्धतीने व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण करून घेणं. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही फिजिकल व्हेरिफिकेशनच घ्यावं. रजिस्ट्रेशन करत असताना अनावधानानं जर काही चुका झालेल्या असतील, डॉक्युमेंट अपलोड करण्यात काही चुका झालेल्या असतील, तर ह्या सगळ्या चुका फिजिकल व्हेरिफिकेशनमध्ये दुरुस्त होतात आणि विद्यार्थ्यांना पुढे अडचण येत नाही. त्यामुळं ninety nine ninety nine percent जे आहे तर तुम्ही फिजिकल व्हेरिफिकेशन घ्यावं, ऑनलाईन व्हेरिफिकेशन शक्यतो घेऊ नये. यानंतर जी रजिस्ट्रेशन प्रक्रिया आणि व्हेरिफिकेशन प्रक्रिया पंधरा जुलैला संपेल. त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जे आहे ते सी ई टी सेलकडनं पब्लिश होईल. त्याची तारीख असणार आहे अठरा जुलै दोन हजार पंचवीस. या आलेल्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये काही चुका असू शकतील, अनावधानानं काही गडबड झालेली असेल, कोणाचं जेंडर चुकलं आहे, कोणाची कॅटेगरी चुकली, तर ह्या सगळ्या चुका दुरुस्त करण्यासाठी परत काही तुम्हाला ग्रेव्हरन्सेस रेज करता येतील, तिकीट रेज करता येईल सोप्या भाषेमध्ये. त्याची तारीख आहे एकोणावीस तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत. साधारण तीन दिवसाचा कालावधी जो होतो त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि फायनल मेरिट लिस्ट जी असणार आहे ती तेवीस जुलैला जे आहे ते सी ई टी सेलकडनं पब्लिश होणार आहे. म्हणजे थोडक्यात काय, सात तारखेपासून चौदा तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन, आठ तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत व्हेरिफिकेशन, सतरा तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल, सॉरी अठरा तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल, एकोणावीस ते एकवीसपर्यंत ग्रेव्हरन्सेस रेज करता येईल आणि तेवीस तारखेला फायनल मेरिट लिस्ट येईल. सो अशा पद्धतीनं जे शेड्यूल आहे ते आपल्याला फार्मसीच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेच्या संदर्भानं उपलब्ध झालेलं आहे. आता ज्या मुलांनी फार्मसी सी ई टी दिलेली असेल, P C B C E T ज्याला आपण म्हणूया, तर आपल्याला कुठल्याही प्रकारची फीस त्या ठिकाणी लागणार नाही. मग ती ओपन कॅटेगरी असेल किंवा रिझर्व्ह कॅटेगरी असेल. परंतु आपण फार्मसी सी ई टीची परीक्षा दिलेलीच नव्हती, आपण समजा उदाहरणार्थ नीटची तयारी करत होतात, फार्मसी सी ई टी दिलेली नाही आहे, नीटची तयारी करत होतात, पण नीटलाही मार्क कमी आले, मग पर्याय काय, तर आलेल्या नीटच्या मार्कावर तुम्हाला फार्मसीचं रजिस्ट्रेशन करता येतं. अर्थात त्यासाठी मात्र तुम्हाला एक फीस जी आहे ती चार्ज केली जाते. ओपन ई डब्ल्यू एसच्या कॅटेगरीमध्ये एक हजार रुपये फीस त्या ठिकाणी भरावी लागेल. रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये जे आहे तर एन टी एन टी असेल किंवा ओ बी सी असेल, एस सी एस टी असेल, तर या केसमध्ये जे तर आठशे रुपये फीस तुम्हाला त्या ठिकाणी भरावी लागेल. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना फार्मसी रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, फार्मसीचा एक पर्याय आपल्याला हाताशी ठेवायचा असेल तर आपण दिलेल्या वेळेमध्ये सात ते चौदा तारखेच्या दरम्यान रजिस्ट्रेशन नक्की करा आणि व्हेरिफिकेशनची प्रक्रियासुद्धा पूर्ण करून ठेवा. या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने रजिस्ट्रेशन टू ॲडमिशन अगदी फॉर्म भरण्यापासून, चॉईस फिलिंगपासून पुढचे सगळे अपडेटच्या संदर्भानं आपल्यापैकी कुणालाही आमची सेवा घ्यायची असल्यास आपण आमच्याकडे एनरोल करू शकता. ऑलरेडी बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्याकडे काउन्सिलिंग प्रक्रियेत भाग घेतलेला आहे. आपण इच्छुक असाल तर आपण आमच्या ऑफिसला व्हिजिट करा. नॉमिनल फीस चार्ज केली जाते, पूर्ण अपडेट्स टाईमली दिले जातात. कमी मार्क्स असतील तरी बरेचसे कॉलेजेसकडे आपला संपर्क आहे, त्या ठिकाणी आपण तुम्हाला ॲडमिशन जे ते करून देऊ शकतो. अर्थात ते विथ कॅटेगरी बेनिफिट असणार आहे. सो जे जे इच्छुक असतील त्यांनी नक्की ऑफिसला व्हिजिट करा आणि ही माहिती इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.